अमेरिकेतील नागरिकांच्या कॉम्प्युटरमध्ये व्हायरस टाकून दुरुस्तीच्या नावाखाली 2,40,000 रुपयांची फसवणूक करणारी सायबर टोळीचा शोध नाशिकच्या सायबर पोलिसांनी लावलाय. अश्विनगरमध्ये जानकी बंगल्यात या टोळीचा छुपा उद्योग सुरू होता. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी याविषयी माहिती दिली आहे.
अमेरिकन नागरिकांना मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीकडून मेसेज आल्याचे भासून त्यांच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यामध्ये फसवणूक केल्याचं या ठिकाणी एक टोळी cyber police station, Nashik police आयुक्तालयातर्फे एका टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. यामध्ये 7 आरोपी असून त्यांनी जवळपास गेल्या 2 वर्षात 2,40,000 डॉलर्सची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
त्यांनी कसे फसवणूक करायची?
कम्प्युटरवर मेसेज पाठवायचे, कम्प्युटरवर मेसेज करायचे, ईमेल करायचे किंवा नोटिफिकेशन जायचे त्यांना की त्यामध्ये ते व्हायरस टाकून तो त्यांचा कम्प्युटर बंद केला जायचा आणि त्यातून मग त्यांना मग नंतर नोटिफिकेशन जायचे आणि त्यावरून त्यांना लक्षात यायचं की आपला हा खरंच बिघाड झालेला आहे आणि कंपनी आपल्याला खरोखरच आपल्याला दुरुस्त करून देणार आहे.
कम्प्युटर बंद व्हायचा त्यांचा.
त्या बदल्यात हे गिफ्ट व्हाउचर स्वीकारायचे.
अटक करण्यात आलेल्यांमध्ये एका महिलेसह 7 जणांचा समावेश आहे. तर बिपिन साहू आणि रॉन उर्फ सदाब हे मास्टर माइंड फरार आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.